विधान परिषदेत आज अबू आझमी यांच्या वक्तव्यासह छत्रपतींच्या अवमानाचा मुद्दा चर्चेत राहिला याशिवाय परभणीत पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारी नोकरी देण्याची घोषणाही सरकारने केली छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही असं सांगत अपमान करणाऱ्या कुणालाही सोडणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत दिलं शिवाजी महाराजांचा अपमान करणारे प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांना आतापर्यंत अटक का करण्यात आली नाही याबद्दल विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि काँग्रेसचे भाई जगताप यांनी प्रश्न उपस्थित केला अबू आजमी यांना एक न्याय आणि या दोघांना दुसरा न्याय का असं विरोधी पक्षनेत्यांनी स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून विचारलं त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उत्तर देत होते महाराजांचा महाराजांचा छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल कोणी असो त्याला सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही ना असं आहे असं आहे एक एक लक्षात ठेवा समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ पण सोडणार नाही सभापती महोदय जेलमध्ये टाकीन शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्यावर वरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो हे सांग तु। कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणत की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलात्कार होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला उत्तरायच्या जवाहरलाल नेहरूंनी उत्तरायचं जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये शौर्याचं प्रतीक असलेले धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांना जिथे अटक झाली तो संगमेश्वर इथला सरदेसाई वाडा अधिग्रहित करून तिथे संभाजी महाराजांचं साजेसं स्मारक राज्य सरकार रा तयार करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड इथला जिजाऊंचा राजवाडा अधिग्रहित करून त्या ठिकाणी शिवसृष्टी उभी केली जाईल असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधी परिसराच्या सुशोभीकरणासाठी दहा कोटी रुपये निधी दिला जाईल अशी माहिती शंभूराज देसाई यांनी सभागृहात दिली जालन्यात भोकरदन तालुक्यातील अनवा गावातील कैलास बोराडे या तरुणाला अमानुष मारहाण केल्याप्रकरणी संबंधितांना कठोर शिक्षा व्हावी अशीच राज्य सरकारची भूमिका असून यातील आरोपींना मकोका लावण्याची प्रक्रिया गृह विभागामार्फत केली जाईल अशी ग्वाही सभागृह नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली अतिशय दुर्दैवी आणि हा मानवता म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे म्हणजे तिथं बघणारे लोक व्हिडिओ काढणारे लोक आणि एक दौंड नावाचा कोण माणूस आहे त्याच्यावरच गुन्हा दाखल झाला एकालाच पकडलाय आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे एसपीने सांगितलं पण मी एसपीलाही देखील सांगितलं की जेवढे यामध्ये गुन्हेगार आहेत एकही माणूस सुट्टा कामाने ज्यांची ज्यांची जबाबदारी आहे ते या केसमध्ये पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे आणि हा खऱ्या अर्थाने एवढा निर्घुण प्रकार आहे की खऱ्या अर्थाने जसं त्यांनी मोका लावण्याची मागणी केलेली आहे तर खऱ्या अर्थाने त्याला मोका लावण्याची प्रक्रिया आपल्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण करू मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमार्फत दोन कोटी चौपन्न लाख महिलांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा लाभ येत्या आठ मार्चला खात्यात जमा होईल अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज विधान परिषदेत दिली जुलै आणि ऑगस्ट महिन्यात या योजनेचा शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर एकाही निकषात बदल केलेला नाही असे तटकरे यांनी सांगितले परभणी हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणी अंतिम शवविच्छेदन अहवाल प्राप्त होईल त्यानंतर मृत्यूचं कारण स्पष्ट होईल अशी माहिती गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी आज दिली या प्रकरणी चौकशी करण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेली चौकशी समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर दोषींवर कारवाई करण्यात येईल असं मंत्र्यांनी सांगितलं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी दिली जाईल असंही त्यांनी सांगितलं दरम्यान महाविकास आघाडीनं विधानपरिषदेत उपसभापती नीलम गोरे यांच्या विरोधात विधिमंडळ सचिवांकडे अविश्वास प्रस्ताव दिला आहे